नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज सहा जानेवारी रोजीच्या सोमवारच्या दिवशीचा मित्रांनो धुळ्यामध्ये काय हालचाल आहे म्हैस बाजाराची ती तुम्हाला आपण दाखवतोय. तर मागं दोन तीन आपल्याला फोन आले मित्रांनो शेतकऱ्यांचे की सोमवारच्या दिवशी म्हशी आलेले असतात का, तर ते दाखवण्यासाठी मित्रांनो थोडं धुळ्याला माझं काम पण होतं, ते निमित्ताने तुम्हाला आपण बाजार वगैरे पण दाखवून देतोय. तर सोमवारपासून मित्रांनो म्हशी यायला सुरुवात होऊन जाते, सकाळपासूनच म्हशी सुरुवात होऊन जाते मित्रांनो यायला. तर म्हशी आलेल्या आहेत, त्या म्हशी पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. जर एक दोन व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांना आपण किमती विचारणार आहोत, जर त्यांनी आपल्याला सांगितल्या तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, उद्या जे तुम्ही शेत म्हशी घ्यायला येणार आहेत त्यासाठी हा खास करून व्हिडिओ असणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरू. अभी सुबह आहे क्या शेट गाडी?
सुबह गाड़ी आई,
सुबह गाड़ी है. कितना गाड़ी माल है अपना आज?
दो गाड़ी।
दो गाड़ी माल आहे है क्या? बरोबर.
भैंसे तो इतने भारी
भारी भारी भैसे, पॉवरफुल भैसे, बरोबर. तर मित्रांनो म्हैस बघा तुम्ही, सर्व मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे. सकाळीच गाडी आलेली मित्रांनो, दोन गाडी माल आणलेला आहे. हे तोल पे क्या शेडी?
हाँ, ये जनने की है सुबह शाम के लिए।
क्या प्राइस है इसकी?
इसकी एक लाख पच्चीस।
एक पच्चीस. तर मित्रांनो एक लाख पंचवीस हजार सांगायची किंमत आहे म्हशीची. अपने पास क्या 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 कीमत की भैंस मिलती है?
एक लाख रुपए की भी भैंस है, डेढ़ की भी है, जैसा मान लो वैसा माल मिलता है।
ऐसा माल मिलता है क्या?
सब तरह की क्वालिटी है।
सब तरह की क्वालिटी है.
ये अपना है ना, ये ये गाला नंबर भी है सब, ये ये सब, ये फोर व्हीलर गाड़ी सब।
ये गाला है अपना है क्या? जी जी, सब अपना है इधर.
हाँ,
क्या नाम सेठ अपना?
बल्लू
बन्नू भाई क्या? बरोबर. ये गाला है अपना. अगर दूर का कोई होगा रहना रहना हो जाएगा इधर.
है।
अगर कोई दूर से आएगा भैंस खरीदने?
हाँ, यहाँ पे आराम भी उनको सब पूरी फॉर्मेलिटी मिलेगी, सारी चीज।
बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही दूरचे असाल तर इथं राहायची पण सोय आहे. हे बघा, आराम करायला आहे मित्रांनो इथं सोय वगैरे. आता या दोन गाडी माल आलेला आहे मित्रांनो, समोर व्यवहार चालू आहे. हे बघा, हे बघा म्हशी. काकी खरेदी राहिली शेट आपली?
काठियावाड़
काठियावाड की आहे का? तर बघा मित्रांनो, काठियावाड जंगलच्या म्हशी, सब माल काठियावाड का रहता है क्या?
सब माल काठियावाड़ का ही रहता है। जाफराबादी।
जाफराबादी, जाफराबादी आहेत मित्रांनो. तर म्हशी बघा मित्रांनो, जशी तुम्ही म्हैस चॉईस केली मित्रांनो, म्हैस पाहून किंमत असते बाजारामध्ये. आता समोर सर्व म्हशी धुतल्या जात आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदीला यायचं असेल, जर सोमवारी जरी आली मित्रांनो तुम्ही दोन तीन वाजेपर्यंत तरी चालणार आहे. त्यामागचं कारण असं आहे, बाजाराच्या दिवशी मित्रांनो म्हशींना कसं आहे, ज्या जनलेल्या म्हशी असतात त्यांना आरा लावलेला असतो बाजाराच्या दिवशी, शिंगांना पूर्ण म्हशीला तेल लावलेलं असतं मित्रांनो म्हशीला. त्याच्यामध्ये कसं आहे, आपल्याला म्हैस एवढी समजत नाही खास करून.
आणि तिला आरा लावले असल्या कारणाने मित्रांनो ती लवकर दुधावर येत नाही. तर त्यासाठी जर तुम्ही एक दिवस अगोदर जरी आले आले सोमवारच्या दिवशी तरी तुम्हाला इथं दुधाच्या म्हशी बघायला भेटणार. आता या ज्या म्हशीत मित्रांनो, या काही शेतकरी बाजाराच्या म्हशी नाहीत, या दावणीच्या म्हशीत यांची जी किंमत आहे ती तुम्हाला टाईटच बघायला भेटेल इथं. या सर्व जी खरेदी असते मित्रांनो ही काठियावाड, भावनगर, अमरेली, जुनागड या साईडच्या सर्व म्हशी असतात. या मीना बाजारच्या म्हशी दाखवतोय मित्रांनो. मीना बाजार आहे सुरुवातीला इथं आणि एका जुना बाजारामध्ये म्हशी आलेल्या असतात. शेतकरी बाजाराच्या म्हशी बाजाराच्याच दिवशी आलेल्या असतात मित्रांनो म्हशी. हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी आहे खास करून.
मुंडा मारेगी, ये सिंग मारती है. ऊपर डालो, ऊपर डालो.
आपण तर मित्रांनो ही जी दावण आहे ही आहे भुराबाईची दावण आहे. आज भुराबाईच्या दावणीला मित्रांनो दहा ते पंधरा म्हशी आलेल्या आहेत. आता म्हशी बघा मित्रांनो, एक से बढ़कर एक म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. तर नमस्ते भुराबाई,
नमस्ते नमस्ते.
कौन से जंगल की खरीदी रही थी अपनी?
अपना जंगल है जूनागढ़, अमरेली, गोंडल.
हम्म हम्म बरोबर. और अपने पास क्या क्या कीमत की भैंस मिलती है?
हमारे एक चालीस, एक पच्चीस, नब्बे, सब एक कीमत की है.
हाँ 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 सब रेंज की मिल जाएगी, जैसी आप भैंस खरीदोगे वैसी कीमत लगेगी भैंस पे.
हाँ, ये लगेगी.
बरोबर. और कम से कम कितने दूध वाली रहती है अपने पास?
ये दूध पंद्रह लीटर की है, बारह लीटर की है, चौदह लीटर की है.
जी जी ऐसे मिलेगी सब.
हाँ, नंबर ले लो मेरा,
जी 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 नंबर बोल दो सेठ अपना.
नव्वाणु सात छन्नू इक्कीस नौ छब्बीस.
हम्म हम्म हाँ हाँ चलेगा. बुरा भाई अभी ये भैंस की क्या कीमत है?
ये भैंस की एक चालीस.
एक चालीस बोल रहे हैं क्या?
हाँ
एक चालीस है क्या?
हाँ,
आ, दूध कितना है सेठ इसको?
इसका दूध है पंद्रह लीटर.
पंद्रह लीटर दूध है.
हाँ, इसको ये चौदह लीटर,
हाँ, और आगे वाली को
अगला वाली को चौदह लीटर है.
चौदह लीटर है, बरोबर.
हाँ, ये बारह लीटर है, चौदह लीटर है, सब इसका.
बारह लीटर, सब दस लीटर के ऊपर वाली, दस के नीचे कोई भैंस नहीं.
हाँ हाँ, सब जाफरी भैंस है.
और सब जाफरी है.
हाँ,
जी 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 बहुत बढ़िया. और कौन से पेट से है सभी? दूसरे तीसरे में होगी क्या?
ये दूसरा है, सब दूसरे है, तीसरा है.
जापा जाप दूसरा तीसरा, बरोबर.
हाँ,
अपना नाम बोराबाई नाम है अपना.
बुरा भाई बगसरा.
जी जी चले जी जी. हर मंगल को आ, कौन से बार आती है अपनी भैंसा?
दर मंगल को, दर मंगल.
हर मंगल को भैंस रहती. सोमवार को आ जाती क्या अपनी भैंस?
हाँ, यहाँ આવી जाती सोमवार रविवार को आ जाती.
सोमवार रविवार को भैंस आ जाती है, बरोबर.
हाँ,
तर मित्रांनो सोमवार रविवारी त्यांच्या म्हशी येऊन जातात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, हा नंबर लिहिली ना आपण. मी तुम्हाला आता बोललो होतो मी की सोमवारच्या दिवशी कसं आहे मित्रांनो, म्हशी धुतलेल्या सुद्धा नसतात.
गुजरात वालों के पास.
गुजरात वाले. क्या नाम अपना?
रवि भाई.
रवि भाई. क्या कौन सी भैंस है अपनी? ये वाली दावनी क्या?
ये सब अपनी है, सत्ताईस भैंस है.
ये दोनों दावन सत्ताईस भैंस है.
हम्म
कब आया था सेठ अपना माल?
मेरा शुक्रवार को चालू हो गया था, आज सुबह तक आया.
शुक आज सुबह तक आया.
हम्म हर मंगल का.
हर मंगल को भैंसे रहती अपने? जी जी. क- कौन से जंगल की खरीदी रही थी अपनी?
ये बगसरा जूनागढ़ जंगल.
जूनागढ़ जंगल की है क्या?
हम्म हम्म सब ए, ए सब ले लो, ये सब अपनी.
बरोबर. ये भी अपने वाली है. जी जी. अपने पास क्या क्या रेंज की भैंस रहती है?
पचास से लाख तक की, डेढ़ लाख, पौने दो लाख ऐसी.
ऐसी रहती है क्या ना?
हम्म सब भैंस रहती.
नंबर है तुम्हारे पास?
हम्म nine six two four zero seven nine seven one nine five.
बोलो. हम्म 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 हाँ हाँ हम्म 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 nine five.
Hello
तर मित्रांनो दोघी धावणी बघा तुम्ही. आता नंबर दिलेला आहे आपण तुम्हाला. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा खास तुमच्यासाठी आपण बनवतोय. तुम्हाला एक मदत होऊन जाईल मित्रांनो ही, की कोणाला जर मंगळवारच्या दिवशी बाजारात यायचं असेल तर आपण या व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला आहे. तर उद्या तुम्ही यांचा दावणीला या. पन्नास हजारपासून यांच्याकडे मशीनला सुरुवात आहे. काही काही व्यापाऱ्याकडे एक लाखच्या पुढे सुरुवात असते, काही काहींकडे पन्नास हजारपासून सुरुवात आहे म्हैस असते मित्रांनो. आता तुम्हाला जर सत्तर ऐंशी रेंजची घ्यायची असेल ती सुद्धा इथं मीना बाजारामध्ये सुद्धा भेटते. पण त्यासाठी तुम्हाला काय आहे माहिती मित्रांनो, माहिती आहे का, थोडं बाजारामध्ये फिरावं लागतं. शोधून शोधा मित्रांनो, थोडंसं म्हैस शंभर टक्के भेटते. हे बघा मित्रांनो म्हशी. आता कसं इथं प्रत्येक म्हशी तुम्हाला पण किंमत सांगू शकत नाही. आता कसं आज शांतता आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ बनवता येतोय. सहसा जर तुम्ही सोमवारच्या दिवशी आले तर चांगलं होणार आहे मित्रांनो, तुमच्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. सोमवारचा दिवस कसं असतो मित्रांनो, तर म्हशींना आरा वगैरे काही म्हशींना लावलेला नसतो, दूध वगैरे काढलेलं असतं व्यवस्थित. आता काही म्हशी धुतलेल्या सुद्धा नसतात मित्रांनो. जशी आहे म्हैस तशी तुम्हाला बघायला भेटते. म्हणजे एक तुम्हाला एक अंदाज लागून जातो मित्रांनो. बाजाराच्या दिवशी कसं आहे, आरा लागलेला असतो, त्यामुळे आपल्याला कळत नाही म्हैस किती दूध देईल काय देईल, घरी लवकर लाईनवर लागत नाही म्हैस. तर नमस्कार मित्रांनो, तर इकडं पण एक मोठी दावण आहे, कमीत कमी पंचवीस तीस म्हशी मित्रांनो दावणीला. तर तुम्हाला या पूर्ण डिटेल देतोय आपण. क्या नाम भाई अपना?
अमित
अमित भाई. और तुमचं?
मयूर
मयूर भाऊ का? कुठली खरेदी असते आपली?
जुनागड.
जुनागडकडची आहे का? बरोबर. आपल्याकडं काय काय किमतीच्या म्हशी असतात?
लाख, सव्वा लाख, दीड लाख.
हां हां. लाखच्या खाली पण असतात का काही?
लाखच्या खाली बसता ऐंशी पंच्याऐंशी नव्वद,
बरोबर. आणि कमीत कमी किती दूधवाले असतात?
सहा लिटर, सात लिटर, सहा लिटरच्या वरच असतं सगळं.
असं आहे. बरोबर. हे सर्व म्हशी आपले आहे का?
हा सगळे आपल्या बाहेरच्या.
तर मित्रांनो म्हशी बघा तुम्ही आता.
सब भैंस अपनी. आणि दर मंगळवारी असतात म्हशी?
दर मंगळवारी.
अ, कोणत्या वारी येतात आपल्या गाडी म्हशी?
आपल्या गाड्या इथं रविवारी होऊन जातात.
रविवारी येऊन जाता का?
हम्म.
कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमच्याकडं?
मग आहे ना.
बोला बरं.
पंच्याहत्तर सतरा एकोणतीस सत्तेचाळीस ब्याण्णव.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एक बीज आ जाएगी.
तुम्हारा भी ना बोल दो थोडा.
त्रेसष्ट पाच चौदा. हाँ बे आम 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 थोडा करून.
त्रेसष्ट पाच चौद
हम्म, हम्म.
चौसष्ट पाच बत्तीस.
बरोबर. याची काय किंमत वगैरे आहे?
हाँ, इसकी कीमत क्या है?
कीमत वगैरे काय है?
इसकी कीमत
एक लाख बीस हजार.
एक बीस बोलने की.
हम्म
दूध कितना है भाई उसको?
दूध है पंद्रह किलो दिन का.
पाँच.
दिन का पंद्रह किलो दूध है.
हम्म
घर की बोली रहती कि यहाँ की रहती सिर्फ?
घर की बोली.
घर की बोली.
हाँ, पीछे से दिखाओ.
तर मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही आता. ये वाली भैया?
बता दो. हिचे एक लाख.
हिची एक लाख रुपये.
हा, एक लाख.
बरोबर. जशी म्हैस असेल तशी किंमत आहे.
तशी किंमत आहे. हा, ही बी दाखव ना.
बरोबर. सहसा आपल्याकडं दहा लिटरच्या पुढचे असतील दूध देणाऱ्या.
हा, दहा लिटर.
बापू अम्मा.
हिचं काय?
हिचे एक दहा.
हिची एक दहा आहे का?
हम्म
बरं.
कोणती बाजू दिली? दोन नंबर.
त्या पण आपल्या आहे का? चला बरं, गोट्या का.
हा, मधला पण आपल्या सगळं.
तर मित्रांनो, तुम्हाला आपण
એટલો બસ.
एक एक अं, म्हशीची किंमत किंमत वगैरे सांगता येणार नाही, पण अं, ज्या मोठ्या म्हशी आहेत, मोठ्या म्हशीची पण तुम्हाला आपण किमती सांगतो. आता बघा मित्रांनो, इकडे या मोठ्या म्हशी गोठ्यामध्ये बांधलेली आहे. <laughs> ही जनलेली का?
हा, झालेली.
हिला किती दूध आहे?
हिला आता त- सहा सहा लिटर चालू आहे.
सहा सहा लिटर आहे का? काय किंमत वगैरे हिची?
हिची एक सत्तर.
एक सत्तर. गिरमध्ये काही?
हा, गिर आहे, प्युअर गिर आहे.
बरोबर. तर मित्रांनो, गिरमध्ये बघा. किती दिवसाची जनलेली?
ही आठ आठ दहा दिवसाची झाली.
फक्त आठ दहा दिवसाची जनलेली आहे का? अरे वा. तर मित्रांनो, तुम्हाला डोकं वगैरे दाखवा. हे बघा मित्रांनो म्हैस. आणि हिची?
हिची किंमत आहे एक लाख दहा हजार.
हिची एकदा सांगायची आहे का?
हा, सांगा.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाते.
तर मित्रांनो, आता तुम्हाला जेवढी किंमत सांगितली जात आहे, या फक्त सांगायच्या किमती, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. हिला किती दूध आहे भाऊ?
हिला पाच पाच चालू आहे आता.
पाच पाच लिटर दूध आहे.
हो, सात आठ दिवसाची झाली.
सात आठ दिवसाची जनलेली, पाच पाच लिटर दूध हिला. बरोबर. ही?
हिचे एक पंधरा.
हिची एक पंधरा सांगायची आहे.
हिला सहा सहा लिटर दूध.
हिला सहा सहा लिटर दूध आहे. बरोबर.
हम्म, फक्त.
पक्क आहे का? बरोबर.
ही ही गाभण आहे का?
हे गाभण आहे. हम्म, वैसानामध्ये ती.
बरोबर. ही म्हैसाणामध्ये आहे का?
हां.
बरं. तर बघा मित्रांनो, आता कसं आहे, प्रत्येक म्हशी काही किंमत सांगता येणार नाही. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर एक वेळेस दावणीला नक्की भेट द्या. आणि जे आज येत आहे मित्रांनो म्हशी खरेदीला, जर यांच्या दावणीला जरी तुम्ही संध्याकाळी आले तरी तुम्हाला लाईव्ह मिल्किंगसुद्धा ज्या जनलेल्या म्हशी त्यांची तुम्हाला दाखवलं जाईल. हे बघा मित्रांनो इथं भाऊ एक वेळेस आपला परत नंबर वगैरे सांगून द्या.
पंच्याहत्तर सतरा एकोणतीस.
हम्म, हम्म. मित्रांनो, तुम्हाला आपण धुळे बा बाजारातील दावणीच्या म्हशी दाखवतोय. तर तुम्हाला आता म्हशी बघताय मित्रांनो, पंधरा वीस म्हशी आहेत. एक एक म्हशीची तुम्हाला आपण किमती वगैरे सांगणार आहोत. उद्याचा मंगळवारचा बाजार आहे. तर नमस्कार पप्पू भाई, अ, कहाँ की खरीदी अपनी भैंसों की?
बोलो. ये अपने हरियाणा की है.
हरियाणा की खरीदी है क्या?
हाँ,
ये कौन सी नस्ल आती है?
ये मुर्रा आती.
ये मुरा है क्या?
हाँ,
बरोबर. ये गाभन है क्या जनी हुई है?
नहीं जने ले सब.
जनी. कितना दूध है उसको?
इसको अभी बारह तेरह लीटर चालू है, कच्चा दूध है.
अभी बारह से तेरह कच्चा दूध चालू है.
हाँ,
और अ, क्या भाव बोल रहे हैं उसका?
इसका एक तीस.
एक तीस का भाव है.
हाँ, हो जाएगा जब.
सौदे में कम ज़्यादा हो जाएगा. अ, कम से कम कितना दूध अ, देने वाली अपने पास भैंस मिलेगी?
अपने क्या सब ऊपर ही है, चौदह पंद्रह चौदह पंद्रह सब रहेंगी भैंस. चौदह पंद्रह से कोई भैंस कम नहीं गिरती अपने को.
ऐसा है क्या? बरोबर जी. और ये वाली?
ये भी अभी कच्ची देनी है सब. वही अभी चालू है इनको बारह तेरह चौदह चालू है.
सब
पंद्रह लीटर से कोई ऊपर, हाँ पंद्रह लीटर से कोई नीचे नहीं गिरने वाली.
सबको बारह चौदह चालू है. और अ, कीमत क्या रहेंगी सभी एक सबके भी?
कीमत अभी ये पूरी एक गाड़ी का अभी एक तीस का भाव बोल रहे.
बरोबर.
हाँ, अभी फाइनल रेट लग जाएंगे जब सोलह होएगा तो.
जब सौदा करेंगे तब लग जाएंगे ये बच्चे बाकी के.
हाँ, सब सोलह बच्चे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही. सर्व म- सब मुरा आहे क्या?
हाँ, सब मुर्रा है, पूरी गाड़ी हरियाणा की है.
सब मुरा आहे. हरियाणाची गाडी का?
हम्म।
बरोबर. तर मित्रांनो, हरियाणाकडच्या मुरा आहे त्या बघा.
आज ही उतरा लोड.
आज ही लॉट उतरा आहे का?
हम्म।
बरोबर. हे बघा मित्रांनो म्हशी. हम्म, हम्म. बरोबर. हे बी आपली का गाडी?
हाँ, सब अपनी है.
बरोबर. तर मित्रांनो, या हे बी हरियाणा की?
नहीं, ये इधर का ही है.
हे इधर का माल आहे की?
हाँ,
तर मित्रांनो, हा जो माल आहे हा गुजरातचा माल आहे. ही जी पूर्ण गाडी ती हरियाणाची गाडी आहे मुरा म्हशींची. अं, सांगायची किंमत जरी असली मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. फायनल किंमत अं, वेगळीच असते मित्रांनो, फक्त सांगायची किंमत असते. आता म्हशी बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या म्हशी.
इसका अलग भाव है.
इसका इनका क्या भाव होने वाला है?
इसका नव्वद का भाव है लास्ट. हाँ हाँ,
लास्ट नव्वद का भाव आहे क्या? बरोबर. तर मित्रांनो बघा म्हशी बघा तुम्ही, नव्वद हजारचा भाव आहे या म्हशींचा. आणि याचा मध्ये दूध देणाऱ्या काय कॅपॅसिटी किती आहे यांची?
क्या है
दूध देने वाली कितनी है इसमें?
इसमें? सब दूध देने वाले,
नहीं नहीं, कितने दूध देने वाली?
सब बारह के ऊपर ही जाएंगे.
सब बारह के, बारह के नीचे वाली कोई नहीं?
हाँ, नहीं कोई नीचे नहीं है.
नव्वद का भाव आहे क्या? बरोबर.
तर मित्रांनो, सर्व नव्वद हजारचा भाव आहे म्हशींचा. या म्हशींचा एक नव्वद हजारचा आहे, त्यांचा एक तीस सांगायची आहे, त्यांचा पण फायनल होऊन जाईल. उनका फायनल क्या है हरियाणा वालों का?
इसका फाइनल है ना, लास्ट लग जाएगा तुम्हारे को एक पाँच का वो लास्ट।
एक पाच का उनका लास्ट का लगेगा, इनका नब्बे का भाव लग जाएगा.
हाँ हाँ,
बरोबर. भाऊ, आपला नंबर बोलो.
अपना नंबर है nine three seven three four three six one three four.
हम्म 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 चलेगा चलेगा. हमेशा भैंस मिल जाएंगी?
हाँ, हमेशा भैंस मिलती है अपने पास, बारह महीने भैंस रहता है.
बारह महीने भैंस मिलती है.
हाँ, मुर्रा भी मिलता है अपने पास, जाफरी भी रहता है गुजरात का.
बरोबर बरोबर. मुर्रा भी, जाफरी भी सब रहती है अपने पास.
हाँ, सब रहता है, दोनों माल रहता है,
और हर प्रकार का माल मिलेगा.
हर प्रकार का मिल जाएंगी.
बीस लीटर की मिल जाएगी.
बीस लीटर की दस लीटर से चालू रहती है हमारे पास, बीस बाईस लीटर की भैंस रहती है.
बरोबर. और माल आने वाला है अपना.
हाँ, और आएंगे मंगल को, कल उतरेंगे एक दो लोग.
बरोबर. तर मित्रांनो बघा, अजून माल येतोय त्यांचा, अजून येणारच आहे. जर कोणाला म्हशी खरेदी करायचं असेल तर नंबर दिलेला आहे, संपर्क करायला विसरू नका.